मी सौ निकिता योगराज परदेशी आणि इथली सून आहे, मुलगी पण मी याच गावची आहे. बरेच वर्षांपासून हा मान महिलांना आहे. ब्रिटिशांच्या काळात ब्रिटिशांनी हनुमानाचा रथ अडवला, तो पुढे जाऊ दिला नाही. बरेच वर्ष तो तिथेच होता. त्यानंतर झुंबरबाई औसक आणि बंकाबाई परदेशी या महिलांनी तो रथ सरसावून पुढे आल्या आणि त्यांच्या मागे सगळ्या महिला जाऊन त्यांनी हा रथ पुढे ओढला. आणि तेव्हापासूनची ही परंपरा आहे की महिला हा रथ ओढतात. हा महिलांचा मान समजला जातो. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की ब्रह्मचारी हनुमानाचा रथ ओढण्याचा मान हा आम्हाला देण्यात आलेला आहे. तर असं ही परंपरा चालत आली आहे. उत्साहाचं वातावरण असतं, जणू दिवाळीच असते आमच्या इथे सगळीकडे. एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
आज हनुमान जयंती. हनुमान जयंती म्हणजे आज सगळीकडे पूर्ण आपल्या महाराष्ट्रात, भारतात हनुमान जयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आज संगमनेरमध्ये एक असं वैशिष्ट्य आहे की जो रथ आहे त्या रथाचा मान आत्ताच ह्या भगिनींनी सांगितल्याप्रमाणे की जो मान ब्रिटिश कालापासून ज्या झुंबरबाई आहेत त्यांनी काही जी परंपरा त्यांनी बंद केली होती ब्रिटिशांनी, पण आज त्या ताईंनी पुढाकार घेतल्यामुळे आज जे काही बालब्रह्मचारी हनुमान आहे तर त्यात सर्व महिला एकत्र येऊन म्हणजे एकजुटी महिला दाखवून आज तो रथ तेव्हापासूनची परंपरा चालू झाली की रथ हा महिलांनी ओढायचा. आणि मी मला खरंच भाग्यवान समजते की मी एक संगमनेरची महिला आहे, एक सून आहे, एक मुलगी आहे संगमनेर तालुक्याची, की जो मान फक्त पूर्ण भारतात, खरं तर हा मान फक्त संगमनेर या ठिकाणीच महिलांना भेटतो. आणि अशाच या मानासाठी सर्व संगमनेर तालुक्यातील सर्व शहरातील इथल्या ज्या चौकातील महिला एकत्र येतात आणि हा मान घेतात. तसेच इथल्या ज्या रथासाठी आहे त्यांचे पूर्ण आयोजक नियोजक आणि आज हनुमान जयंती आहे तर हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आणि असाच मान आम्ही महिला परंपरा आमची पुढची पिढी पुढची पिढी अखंड पिढी पिढ्यानपिढ्या महिला चालू राहणार आणि त्यात आम्ही सहभागी होत राहणार आमच्या सर्व पुढच्या.
आज खरं तर अखंडितपणे ही परंपरा सुरू आहे, मोठा उत्साह पाहायला मिळतोय. कसं वातावरण जे आहे ते आज संगमनेरमध्ये दिसून येतं?
अतिशय उत्साहाचं, अतिशय मंगलमय वातावरण सकाळपासून संगमनेर शहरामध्ये आहे. ठिकठिकाणी मंडळं लागली आहेत, हनुमान जयंतीचा देखावा होत आहे, साजरी होत आहे, अतिशय उत्साहामध्ये साजरी होत आहे.
एक नारी शक्तीचं उदाहरण या निमित्ताने पाहायला मिळतं. खरं तर महिलांची झुंबड उडाली रथ ओढतानाचा जो दोर आहे तो देखील पकडण्यासाठी गर्दी मोठ्या प्रमाणात झाली.
दरवर्षी तुम्ही बघाल तर सकाळीच महिला इथे राम मंदिराच्या समोर असतात, रथ ओढण्यासाठी असतात आणि पूर्ण संगमनेर तालुक्यामधनं महिला इथे येतात आणि महिला आणि नारी शक्ती काय असते ती दाखवण्याचा प्रयत्न इथे होत असतो. त्याच्यामध्ये झुंबड तर थोडी उडतेच.